36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
रविवार दिनांक 16 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान तिवसा बसस्थानकासमोर अमरावती नागपूर महामार्गाने नागपूरकडे जाणाऱ्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या KTM बाईकने तिवसा बसस्थानकासमोरील रस्त्यावरून पायदळ जाणाऱ्या एका इसमाला जबर धडक दिली असता तो इसम गंभीरपणे जखमी झाला असता त्याला त्या अवस्थेत काही नागरिकांनी रुग्णवाहिकेने उपचाराकरिता उपजिल्हा सामान्य रुग्णालय तिवसा येथे दाखल करण्यात आले. उपचार करण्याआधीच डॉक्टरांनी सांगितले की त्या इसमाचा मृत्यू झाला. मृतक इसमाचे नाव संजय पाटील, वय 56 वर्षे, राहणार शेंदुरजना माहोरा, तालुका तिवसा असे होते. दुचाकी वाहनावर एक तरुण एक तरुणी स्वार होते. हे सुद्धा या अपघातामध्ये गंभीरपणे जखमी झाले. त्यांना उपचाराकरिता जिल्हा सामान्य शासकीय रुग्णालयात अमरावती येथे दाखल करण्यात आले व घटनास्थळी बसस्थानक परिसरातील लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. या घटनेची माहिती तिवसा पोलीस यांना कळताच घटनास्थळी पोलीस प्रशासन तात्काळ पोहोचले. दुचाकीच्या जबर धडकेच्या दरम्यान दुचाकीने पेट घेतला असून पूर्णतः दुचाकी खाक झाली. प्राप्त माहितीनुसार दुचाकीवरील तरुण राजेंद्र हर्षराज मोरे, वय 17, राहणार अशोकनगर अमरावती, तरुणी लक्ष्मी चौरागडे, वय 17, राहणार रविनगर हिंगणा नागपूर असे होते. या घटनेची माहिती तिवसा परिसरात पसरली असून पुढील तपास तिवसा पोलीस प्रशासन करीत आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी तालुका प्रतिनिधी नंदकिशोर मते, तिवसा.